शुभ सकाळ सर्वांना. तर आता सकाळचे पावणे नऊ वाजलेले आहे आणि आम्ही आता गुलाबाच्या वावरात आलेलो आहे, कारण आम्हाला तुकडा खुडायचा आहे फुलांचा. आणि गुलाब छाटलेला होता बऱ्याच दिवसापासून, तर तो आता आम्ही त्याची सुरुवात करतोय खुडण्याची. आणि जेव्हा गुलाब आपण छाटतो आणि पाऊस पडला तेव्हा छाटायला लागतो तो. उन्हाळ्यामध्ये गुलाब सोडून द्यायला लागतो, कारण त्याला पाणी कमी पडतं, कारण गुलाबाला खूप पाणी लागतं आणि ओपनचा असल्यावर अजून जास्त पाणी लागतं गुलाबाला. त्यामुळे आता आम्ही गुलाबाला सोडून दिलं होतं आणि त्याची छाटणी झाल्यानंतर त्याला फुलं फुटलेले आहे आणि अशा प्रकारे गुलाबाला फुलं आलेले आहे. तर याचा आपण आता तुकडा काढायचा आहे आणि जी दांडी असेल त्याच्या दांड्या पण खुडायच्या आहे आणि मार्केटला जाऊन द्यायचं आहे त्याला. तर म्हटलं चला मजुरांना खुडायला देण्यापेक्षा आपण घरीच करूया हे कामं, कारण प्रत्येक गोष्टीला मजुरी कुठून आणायची, प्रत्येक गोष्टीला खूप भाव झालेला आहे आणि आपण सगळ्याच गोष्टीला मजूर नाही पाहू शकत, आपण बी स्वतः आपलं काही केलं पाहिजे. मग म्हटलं चला आपण खोडू. मग आम्ही आता इकडे गुलाबात आलेलो आहे. तर बघा कसा वाटतोय आमचा गुलाब. पातळच फुटलेला, एवढे काही दाट फुटणी नाही त्याची, पाणी कमतरता आहेच फुलांना. तर बघा म्हटलं चला आपण व्हिडिओमध्ये पण एवढ्या दिवसापासून बोललो नाहीये, तर आपण काहीतरी आपलं पण दाखवू, आपण काय काम करतो काय नाही, कारण कायम रीलच बनवत राहते. तर आज थोडासा टाईम भेटला, मग चला म्हटलं, कारण माझी मुलगी छोटी, त्यामुळं मला जास्त मोठी व्हिडिओ काढता येत नाही, ती खूप त्रास देते. पण मग चला आज वेळच भेटला तर काढली थोडीशी व्हिडिओ. तर बघा सुंदर असे फुलं आहे गुलाबाची, कशी वाटते नक्की सांगा मला. Bye bye.